पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी मायबाप. मंडळी, रोज सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट आपण काय करतो? तर आरशात बघतो. आरशात दिसणारे हे शरीर, ज्याला आपण किती सजवतो, थोडं जरी खरचटलं तरी जीवाची घालमेल होते. एखादी सुरकुती दिसली तरी चिंता वाटते. आपण आयुष्यभर ज्या शरीराचे लाड करतो, त्याची काळजी घेतो, ते शरीर नेमकं आहे तरी कसं? कधी विचार केलाय का? हे शरीर म्हणजे आनंदाचं भांडार आहे की दुःखाचं कोठार? हे आपल्याला मोक्ष देणारं साधन आहे की मायेच्या जाळ्यात अडकवणारा सापळा? आज आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अशा एका अभंगाचं चिंतन करणार आहोत, जो पहिल्यांदा वाचला की भल्या भल्यांचा गोंधळ उडतो. कारण या अभंगात तुकोबा एकाच वेळी शरीराला नरकही म्हणतात आणि नारायणाचं घरही म्हणतात. हे कोडं नेमकं काय आहे? चला आजच्या या विशेष भागात आपण या गूढ तत्वाला उलगडा करणार आहोत. तुम्ही जर सततच्या आजारपणाने त्रस्त असाल आणि शरीराचा कंटाळा आला असेल किंवा तुम्हाला तुमच्या सौंदर्याचा, तुमच्या ताकदीचा खूप अभिमान असेल, तर मंडळी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तो शेवटपर्यंत नक्की पहा. मी खात्रीनं सांगतो, आजची ही तीस मिनिटं तुमचं आयुष्य बदलून शकतात. आजचा या अभंग चिंतनानंतर तुम्ही जेव्हा आरशात बघाल तेव्हा तुम्हाला फक्त चेहरा दिसणार नाही, तर त्यामागचा देव दिसेल. इतकी ताकद या अभंगात आहे. आपल्या या प्रवासात पुढे जाण्यापूर्वी आधी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सध्या पाहत आहात तुका झालासे कळस. मंडळी, अध्यात्माचा हा कळस जर तुम्हाला गाठायचा असेल आणि रोज अशाच विचारांची मेजवानी हवी असेल तर आताच व्हिडिओच्या खाली असलेलं सबस्क्राईब बटन दाबा आणि हो, ती बाजूची घंटा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचा प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर आताच लाईक करून तुमची पसंती नोंदवा. तुमचं एक लाईक आमचा उत्साह वाढवतो. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा ज्ञानदेव तुकाराम लिहून आपली हजेरी नक्की लावा. चला तर मग मन एकाग्र करा. आपण आधी या दिव्य अभंगाचं श्रवण करूया. संत तुकाराम महाराजांच्या नाटाच्या अभंगांपैकी हा एक अत्यंत ओजस्वी अभंग आहे. शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही अपवित्र शरीर ऐसे. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म. शरीर विटाळाचे आडे, माया मोह पाश जाडे, पतन शरीराच्या मुळे, शरीर काळे व्यापिले.
शरीर सकळही शुद्ध, शरीर निधीचाही निध, शरीरे तुटे भवबंध, वसे मध्यभागी देव शरीरा. शरीर अविद्येचा बांधा, शरीर अवगुणांचा रांधा, शरीरी वसे बहुत बाधा, नाही गुण सुधा एक शरीरी. शरीरात दुःख ने दावा भोग, न द्यावे सुख न करी त्याग, शरीर ओखटे ना चांग, तुका म्हणे करी वेग हरिभजनी. अभंगाचा सरळ अर्थ आपण पाहूया. मंडळी, आताच आपण हा अभंग ऐकला. वरवर पाहिलं तर हा अभंग म्हणजे एक मोठं कोडं वाटतं. एका बाजूला पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या चरणात तुकाराम महाराज शरीरावर सडकून टीका करतात. ते म्हणतात, हे शरीर म्हणजे दुःखाचं गोदाम आहे, हे रोगाचं माहेर घर आहे आणि दुर्गंधीचा साठा आहे. हे इतके कठोर होतात की म्हणतात या शरीरासारखं अपवित्र जगात दुसरं काहीच नाही. पण गंमत बघा, लगेच ध्रुवपदात आणि चौथ्या चरणात तुकोबांची भाषा बदलते. ते एकदम यू टर्न घेतात. ते म्हणतात, अरे हे शरीर उत्तम आहे, सुखाचा घड घोसले आहे, या शरीरामुळेच तर परब्रह्म साध्य होतं. खुद्द देव या शरीराच्या मध्यभागी राहतो. आता सामान्य माणसाला प्रश्न पडतो, महाराज नक्की काय, हे शरीर वाईट की चांगलं? तर याचं उत्तर सहाव्या चरणात आहे. तुकोबा म्हणतात, बाबांनो, या शरीराला जास्त सुखाचे लाड लढवू नका आणि त्याला विनाकारण त्रासही देऊ नका. हे शरीर ना चांगलं आहे ना वाईट आहे, ते एक साधन आहे. फक्त त्याचा वापर करा आणि काळाने झडप घालण्याआधी वेग करा आणि हरीचे भजन करा. हा विरोधाभास का आणि याचा आपल्या रोजच्या जीवनाशी काय संबंध? चला तर आता आपण प्रत्येक चरणात खोलात शिरून याचा रसस्वाद घेऊया. आज आपण ज्या अभंगावर चिंतन करणार आहोत तो अभंग म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील एक अनमोल रत्न आहे. हा अभंग नाटाचा अभंग म्हणून प्रसिद्ध आहे. नाटाचे अभंग म्हणजे काय, तर ज्यामध्ये वीररस आहे, ज्यात रोखठोक उपदेश आहे आणि चालीवर म्हणताना त्यात एक वेगळाच आनंद येतो. आजचा विषय थोडा वेगळा आहे. विषय आहे आपले शरीर. होय, या शरीरावर आपण एवढं प्रेम करतो, याला आरशात बघून आपण हरकून जातो. त्या शरीराचं खरं स्वरूप नेमकं काय, तुकोबा आज आपल्या डोळ्यात अंजन घालणार आहेत. पहिलं चरण, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, नाही अपवित्र शरीर ऐसे. मंडळी, कोठार शब्दाचा अर्थ काय? आपण घरात धान्याचं कोठार भरतो, पण तुकोबा म्हणतात हे हाडामासांचं शरीर म्हणजे दुःखाचं कोठार आहे. जन्माला आल्यापासून ते स्मशानात जाईपर्यंत या शरीराला सुख कमी आणि दुःख जास्त भोगावं लागतं.
लहान बाळ जन्माला येतं, ते रडतच येतं का? कारण त्याला गर्भवासाचं दुःख झालेलं असतं. थोडं मोठं झालं की दात येतात, तेव्हा ताप येतो, म्हातारपणी गुडघे दुखतात, कंबर दुखते, डोळ्यात दिसत नाही. हे सगळं कोणामुळे? तर या शरीरामुळे. पुढे महाराज म्हणतात, शरीर रोगाचे भांडार. तुम्ही बघा, जगातील सर्वात मोठी लायब्ररी पुस्तकांची असेल, पण रोगाची लायब्ररी कुठे असेल? तर या मानवी शरीरात. वात, पित्त, कफ या तिघांचं संतुलन बिघडलं की शरीर कुरकुर करतं. आज डोक्याची गोळी, उद्या पोटाची गोळी. आपण शरीराची कितीही काळजी घेतली तरी ते कधी दगा देईल हे सांगता येत नाही. समर्थ रामदास स्वामींनी देखील मनाचे श्लोकमध्ये हेच सांगितले आहे. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया करावी. शरीर जाणारच आहे, ते नाशिवंत आहे. आणि तिसरा मुद्दा जो जरा कडू आहे पण सत्य आहे, शरीर दुर्गंधीची थार. मंडळी, आपल्याला आपल्या रूपाचा फार अभिमान असतो, पण जरा विचार करा, सकाळी उठल्यावर तोंड धुतलं नाही तर दुर्गंधी येते, दोन दिवस आंघोळ केली नाही तर अंगाचा वास येतो. हे शरीर कशाने बनलंय? सप्तधातूंनी. रक्त, मांस, मज्जा, हाडं. त्यातलं काहीही बाहेर आलं तर आपण नाकाला रुमाल लावतो. श्रोते हो, हा देह आपण एवढा जपतो, एवढा मिरवतो, एवढा सजवतो, पण हा देह नेमका आहे तरी काय? आपण म्हणतो मी सुंदर दिसतो, मी गोरा आहे, मी मजबूत आहे, पण जरा थांबा, आत डोकावून पाहिलं का? पहिलं कारण स्थानात. हा देह कुठे तयार होतो? मातेच्या उदरात. ज्ञानोबा म्हणतात, मातेच्या उदर कुहरी पचवून विष्ठेच्या दाथरी. नऊ महिने आपण विष्ठा मूत्राच्या दाथरीत असतो. त्या ठिकाणी राहून तयार झालेला देह पवित्र म्हणायचा कसा? दुसरं कारण बीजात. आपल्या शरीरात बीज काय? मात्याचं पित्याच्या वीर्यातून आणि मातेच्या रक्तातून निर्माण झालेला विकाररूप पदार्थ. यात कुठे पवित्रता आहे? विकारातून, अन्नातून तयार झालेलं बीज, मग त्यातून बनवलेलं शरीर पवित्र कसं असणार? तिसरं कारण उपष्टंभात. हा देह टिकवतो कोण? सप्तधातू. रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा यापैकी एकही धातू पवित्र नाही. स्वतःच्या रक्ताला स्पर्श केला तरी हात धुवावे लागतात. दुसऱ्याच्या घामाला स्पर्श झाला तर पूर्ण स्नानाशिवाय शुद्धी नाही. पण हे धातू पवित्र कसे? चौथं कारण निश्चंदात. शरीरातून काय काय बाहेर पडतं? अंगातून घाम, डोळ्यातून चिपडं, तोंडातून लाळ, नाकातून शेंबूड, गुदद्वारातून मल आणि जननेंद्रियातून मूत्र.
एकही पदार्थ पवित्र नाही. जे देहातून बाहेर पडतं ते सगळं अपवित्रच. मग या सगळ्यांना जन्म देणारं शरीर पवित्र कसं असणार? पाचवं कारण, निधनात. या शरीराचा शेवट काय? मरण. शरीर मरतं आणि त्या मरणानं दुसऱ्या माणसाला सुतक, अशौच, अपवित्रता प्राप्त होते. ज्याच्या मरणामुळे दुसऱ्याला अपवित्रता येते तो देह स्वतः पवित्र कसा असणार? सहावं कारण, शौचत्वात. आपण रोज काय करतो? सकाळी उठून तोंड धुतो, स्नान करतो, गंध भस्म लावतो, कपडे बदलतो. हे सगळं कशासाठी? देहाला पवित्र ठेवण्यासाठी. अरे, ज्याला रोज पवित्र करावं लागतं तो देह पवित्र असू शकतो का? नाही. श्रोते हो, आपण ज्याला इतकंच जपतो, मिरवतो, तो देह हा प्रत्यक्षात हाड, मांस, रक्त, घाण, धातू, विकार आणि शेवटी मरणाने संपणारा एक गोळाच आहे. म्हणूनच संत म्हणतात, देह अपवित्र आहे आणि त्याची निंदा करावी म्हणजे देहाभिमान सुटतो आणि आत्म्याचा प्रकाश मिळतो. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत क्षेत्रक्षेत्रज्ञ विचार सांगताना शरीराचे वर्णन करतात. ते म्हणतात, हे शरीर म्हणजे पाच भूतांचा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश एक पुतळा आहे, पण तो शेवटी मातीतच मिळणार आहे. Tukaram Maharaj म्हणतात, नाही अपवित्र शरीरा ऐसे. या जगात सर्वात अपवित्र वस्तू जर कोणती असेल तर ती हा देह आहे. आपण देवाला आंघोळ घालतो पण देवाला घाम येत नाही. देवाला नैवेद्य दाखवतो पण देव शौचाला जात नाही. पण माणसाच्या शरीरात तसं नाही. हे शरीर म्हणजे चालती बोलती घाण आहे. जेव्हा आपण हे सत्य स्वीकारतो तेव्हाच आपला देह अहंकार, बॉडी इगो कमी होतो. हे झालं नाण्याचं एक बाजू. पण तुकोबा इथंच थांबत नाहीत. पुढचं चरण पाहून याहून भारी आहे. आता तुम्ही म्हणाल, बुवा जर हे शरीर एवढं घाणेरडं आहे तर मग आत्महत्या करायची का? टाकून द्यायचं का हे शरीर? तर नाही. इथंच तुकाराम महाराजांची दृष्टी आपल्याला समजून घ्यायला द्यायची आहे. ध्रुवपदात महाराज एकदम युटर्न घेतात. ते म्हणतात, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे गोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म. अहो, मग अशी जे अपवित्र होतं ते आता उत्तम कसं झालं? मंडळी, तुकोबा इथे नरदेहाचं ह्युमन बर्थ महत्त्व सांगतायत. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर किडा, मुंगी, झाड, वेली, दगड, धोंडे झाल्यानंतर मोठ्या भाग्याने हे मानवी शरीर मिळालं आहे. श्री संत एकनाथ महाराज वासुदेव प्रकरणामध्ये सांगतात, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह हा दुर्लभ आहे हे निश्चितच.
श्री संत तुकाराम महाराज ही एका अभंगात तेच सांगतात, पावला हा देह कागताली न्याय, न घडो उपाय घडो आले. एखाद्या आंधळ्या माणसाने टाळी वाजवण्यासाठी हात उंच करावे आणि त्यात योगायोगाने कावळा सापडावा. पण आता सापडलेला कावळा जर त्याने पुन्हा टाळी वाजवण्याचा प्रयत्न केला तर सापडेल काय हो? नाही ना? तसाच हा देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. संत नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नरदेह तो दुर्लभ, जाणावा हा लाभ हरिभजने. हे शरीर दुर्लभ आहे का? कारण बैलाला शेती करता येते पण भजन करता येत नाही. वाघाला शिकार करता येते पण पंढरीची वारी करता येत नाही. फक्त या मानवी शरीरालाच बुद्धी आणि वाचा मिळाली आहे, त्यामुळेच आपण विठ्ठल विठ्ठल म्हणू शकतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही. महाराज म्हणतात, शरीर सुखाचे घोसले. घोसले म्हणजे घड, बंच. जसा द्राक्षाचा घड असतो तसा हा देह सुखाचा घड आहे. पण कोणासाठी? जो याचा वापर परमार्थ करण्यासाठी करतो त्याच्यासाठी. जर तुम्ही या शरीराने पंढरपूरला गेलात, हाताने टाळ वाजवले, जिभेने नामस्मरण घेतलं, तर हेच शरीर आनंदाचं निधान बनतं. सर्वात महत्त्वाची ओळ, शरीरे साधले परब्रह्म. ज्या परब्रह्माला शोधायला ऋषीमुनी वनात गेले, तपश्चर्या केली, ते परब्रह्म संतांनी याच देहात राहून मिळवलं. माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात, हे शरीर म्हणजे मोक्षाच्या गावाला जाण्यासाठी मिळालेला होडी आहे. संत तुकाराम महाराज हे एका अभंगात सांगतात, आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे म्हणजे तुम्हाला याच देहातून नराचा नारायण होऊ शकतो. ही ताकद याच देहात आहे. जे तारू जो लाधला तो पहिलं तिरासी गेला. ज्याला ही नरदेहाची होडी मिळाली तो भवसागराच्या पलीकडे गेला. देव दिसत नाही, पण देवाला बघण्यासाठी डोळे शरीरातच आहेत. देव बोलत नाही, स्तुती करण्यासाठी जीभ शरीरातच आहे. म्हणजे साध्य देव जरी निराकार असला तरी साधन शरीर साकार असावं लागतं. म्हणून तुकोबा म्हणतात, अरे बाबा, या शरीराला शिव्या देऊ नकोस, हे शरीर उत्तम आहे. कारण याच शरीराने तुकोबा वैकुंठाला गेले, याच शरीराने चोखोबांनी देवाला ऊस खाऊ घातला. साधन म्हणून या देहासारखं दुसरं काहीही नाही. आता आपण तिसऱ्या चरणाकडे वळूया. शरीर चांगलं आहे हे कळलं, पण धोके पण आहेतच ना. महाराज सावध करतात, शरीर विटाळाचे आडे, माया मोह पाश जाडे, पतन शरीराच्या मुळे शरीर काळे व्यापिले.
विटाळाचे आडे म्हणजे काय? आडे म्हणजे झाडाला पाणी देण्यासाठी केलेलं रिंगण. हे शरीर म्हणजे अशुद्धतेचं केंद्र आहे, पण त्यातून भयानक काय असेल तर ते आहे माया मोहपाश जाळे. मंडळी, आपण मायेत का अडकतो? कारण आपल्याला वाटतं मी शरीर, हे मी म्हणजे शरीर, मी गोरा आहे, मी काळा आहे, मी उंच आहे, मी सुंदर आहे. हा जो देहभाव आहे तोच आपल्याला अडकवतो. या शरीराचे लाड पुरवता पुरवता माणसाचं आयुष्य संपतं. पोट भरण्यासाठी धडपड, झोपण्यासाठी गादी हवी, थंडी वाजली की स्वेटर हवा. या शरीराच्या गरजा कधीच संपत नाहीत. आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी माणूस पाप करू लागतो, खोटं बोलतो, चोरी करतो, दुसऱ्याला फसवतो. कोणासाठी? तर या शरीरासाठी. पतन शरीराच्यामुळे हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. रावणाचं पतन का झालं? सीतेच्या रूपाचा मोह झाला, देहबुद्धी. दुर्योधनाचं पतन का झालं? राज्याचा लोभ, माझा देह राजा व्हावा. म्हणजेच जर या शरीरावर ताबा नसेल तर हेच शरीर तुम्हाला नरकात घेऊन जातं. संत एकनाथ महाराज भागवतात सांगतात की विषयांचा अतिभोग घेतला की बुद्धी भ्रष्ट होते. आणि हेच विषय भोगण्याचं साधन काय आहे तर शरीर. डोळ्याला चांगलं बघायचंय, जिभेला चांगलं खायचंय, ही इंद्रिय आपल्याला ओढून नेतात. शरीर काळे व्यापिले, काळ मृत्यू या शरीराच्या मागे हात धुवून लागलाय. सावलीसारखा मृत्यू आपल्यासोबत चालतोय. संत तुकाराम महाराजच एका अभंगात म्हणतात, घडोघडी काळ वाटे याची पाहे, अजून किती आहे अवकाश. आपल्याला वाटतं आपण खूप जगणार आहोत, पण हे शरीर काळाचा घास आहे, आज आहे उद्या नाही. जसं मातीचं मडकं कधीही फुटू शकतं तसं हे शरीर आहे. त्यामुळे तुकोबा इशारा देतात की बाबा रे, या मायेच्या जाळ्यात जास्त अडकू नकोस. शरीराच्या प्रेमात पडलास तर पतन निश्चित आहे. शरीर साधन आहे, साध्य नाही, हे लक्षात ठेव. आता पुन्हा सकारात्मक बाजू. मगाशी आपण बघितलं की शरीर म्हणजे माया आहे. आता तुकोबा म्हणतात शरीर म्हणजे देवाचं घर आहे. शरीर सकळही शुद्ध, शरीर निधीचाही निध, शरीरे तुटे भवबंध, वसे मध्यभागी देव शरीरा. महाराज म्हणतात शरीर सकळही शुद्ध. जेव्हा या शरीराला गळ्यात तुळशीची माळ असते, कपाळावर बुक्का असतो आणि मुखात नामचिंतन असतं, तेव्हा हेच शरीर पवित्र होतं. वारकऱ्याचं शरीर बघा, वारीनं चालताना धुळीनं माखलेलं असतं, पण ते आपल्याला अपवित्र वाटतं का? नाही. आपण त्याच्या पाया पडतो. का? कारण त्याच्या शरीरात भक्ती आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या हरिपाठ या ग्रंथात सांगतात, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र ती होय देह त्याचा. आपण जर तोंडाने नामस्मरण करू शकत करत असू तर आपला देह हा पवित्रच होतो. निधीचाही निध म्हणजे खजिन्याचाही खजिना. जगातला सर्वात मोठा खजिना म्हणजे परमार्थ, आणि तो मिळवण्याची चाबी या शरीराकडे आहे. परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण. सर्वात सुंदर ओढ वसे मध्यभागी देव शरीरा. देव कुठे आकाशात सातव्या मजल्यावर राहत नाही, तो या हृदयाच्या मंदिरात राहतो. संत जनाबाईंचा प्रसिद्ध अभंग आहे, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. जर देह मंदिर आहे तर आपण ते किती स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपण मंदिरात घाण करतो का? नाही. मग या शरीरात घाणेरडे विचार, तंबाखू, गुटखा, दारू टाकून आपण हे मंदिर अपवित्र का करतो? तुकोबा म्हणतात, देवाला शोधायला काशीला जाऊ नका, मक्केला जाऊ नका, फक्त डोळे झाकून आत बघा. कस्तुरी मृगासारखी आपली अवस्था झाली आहे. सुगंध बेंबीत आणि मृग रानोमाळ धावतोय. तसं देव शरीरात आणि आपण बाहेर शोधतोय. शरीरे तुटे भवबंध. जन्ममरणाचा फेरा जर तोडायचा असेल तर या शरीराचा वापर करूनच तोडता येतो. संतांनी हेच सांगितलं. त्यांनी या शरीराला साधन बनवलं आणि मुक्ती मिळवली. म्हणून हे शरीर जर योग्य वापरलं तर शुद्ध आहे. चिंतनाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना तुकोबा म्हणतात, वास्तवाची जाणीव करून देतात. ते म्हणतात, जरी देव आत असला तरी तिथे पोहोचणं सोपं नाही. शरीर अविद्येचा बांधा, शरीर अवगुणांचा रांधा, शरीर वसेत बहुत बाधा, नाही गुण सुद्धा एक शरीरी. शरीर अविद्येचा बांधा. अविद्या म्हणजे अज्ञान. जन्माला आल्यावर आपल्याला ब्रह्मज्ञान नसतं, आपल्याला फक्त भूक आणि तहान कळते. हे अज्ञान शरीरासोबत येतं. अवगुणांचा रांधा म्हणजे काय? एकत्र शिजवलेलं अन्न, खिचडी. तसं हे शरीर म्हणजे अनेक अवगुणांची खिचडी आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू सहा शत्रू कुठे राहतात? शेजाऱ्याच्या घरात नाही, तर आपल्याच शरीरात. काही लोक दिसायला खूप सुंदर असतात, पण स्वभाव रागीट असतो. काहींची तब्येत चांगली असते, पण आळशी असतात. म्हणजे शरीरात बाधा खूप आहेत. तुकोबा म्हणतात, शरीरी वसे बहुत बाधा. कधी आळस येईल, कधी झोप येईल, कधी वासना डोकं वर काढेल. भक्ती करायला बसलं की पाय दुखतात, पण टी व्ही बघताना दुखत नाहीत. ही शरीराची बाधाच आहे ना.
म्हणून साधकाला खूप सावध राहावं लागतं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, शत्रू जिंकावे कडाडी, देहबुद्धी हे उपडी. म्हणजे आधी या देहबुद्धीला, या आळसाला आणि विकारांना जिंका, कारण या शरीरात एकही गुण सुद्धा चांगला नाही. जर भगवंताचं नाम नसेल तर नाम नसलेला देह म्हणजे नुसते हाडांचे गाडगे आहे, त्यात गुण शोधूनही सापडणार नाही. मायबापांनो, आतापर्यंत आपण काय पाहिलं? शरीर घाणेरडं आहे, दुःखाचं आहे, पण शरीर देवाचं मंदिरही आहे, मोक्षाचं साधन आहे. मग आता सामान्य माणसाने तुम्ही आम्ही काय करायचं? शरीराचे लाड करायचे की शरीराला त्रास द्यायचा? तुकोबा शेवटच्या चरणात याचा निवाडा करतात. ते सुवर्णमध्ये गोल्डन मीन्स सांगतात, शरीरात दुःख ने दावा भोग, न द्यावे सुख न करी त्याग, शरीर ओखटे ना चांग, तुका म्हणे वेग करी हरिभजनी. किती सुंदर उपाय सांगितला आहे बघा. शरीरात दुःख ने दावा भोग म्हणजे हटयोगी जसे शरीराला त्रास देतात, काट्यावर झोपतात, अन्न पाणी सोडतात, तसं करू नका. शरीराला त्रास देऊन देव भेटत नाही. उलट प्रकृती बिघडली तर भजन कसं करणार? आणि न द्यावे सुख म्हणजे चैनही करू नका. दिवस रात्र गादीवर लोळणे, पंचपक्वान्न खाणे, एसीमध्ये बसून राहणे हे पण नको. कारण जास्त सुख दिलं की शरीर माजरं होतं, आळशी होतं. मग काय करा? न करी त्याग, संसार सोडून जंगलात जाण्याची गरज नाही. Sant Tukaram Maharaj एका अभंगात सांगतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आडवावा. महाराज म्हणतात, शरीर ओखटे ना चांग, हे शरीर मुळात चांगलंही नाही आणि वाईटही नाही, ते एक साधन आहे, इन्स्ट्रुमेंट आहे. उदाहरणादाखल, तुमच्या हातात चाकू आहे, तो चांगला की वाईट? जर भाजी कापली तर चांगला आणि कोणाचे पोट बोट कापलं तर वाईट. चाकू तोच आहे, वापरणारा कसा वापरतो यावर ठरतं. तसं या शरीराचा वापर तुम्ही पाप करण्यासाठी केला तर ते दुःखाचं कोठार आहे आणि भक्तीसाठी केला तर ते परब्रह्म आहे. म्हणून तुकोबांची फायनल ऑर्डर काय आहे? तुका म्हणे वेग करी हरिभजनी. ते म्हणतात, वाद घालत बसू नका, चर्चा करू नका, वेग करा, हरिअप. का? कारण हे शरीर कधी पडेल याचा भरोसा नाही. म्हातारपण येण्याआधी, हातपाय थरथरायच्या आधी, डोळ्याला अंधारी येण्याआधी हरीचं भजन करून घ्या. गाडी चांगली आहे तोपर्यंत प्रवासाला निघा. एकदा गाडी बंद पडली की काही उपयोग नाही.
तात्पर्य, आपल्या शरीराची काळजी घ्या, त्याला निरोगी ठेवा, पण त्याच्या प्रेमात अडकू नका. हे शरीर म्हणजे भाड्याचं घर आहे, ते रिकामं करायचं आहे हे लक्षात ठेवा आणि घर मालकाला, पांडुरंगाला खुश करण्यासाठी त्याचा वापर करा. हाच या अभंगाचा खरा अर्थ आहे. मंडळी, संत तुकाराम महाराजांचा हा क्रांतिकारी विचार तुम्हाला कसा वाटला? देहाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन आज नक्कीच बदलला असेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की असेच नवनवीन अभंग, संतांचे विचार आणि आध्यात्मिक ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचत राहावे, तर एक छोटीशी विनंती आहे, आपल्या तुका झालासे कळस या हक्काच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन घंटे दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ आपल्या आपल्याला नोटीस तुम्हाला लगेच मिळेल. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप अभ्यास केला आणि मेहनतही घेतली, त्यामुळे एक लाईक तर बनतोच राव. तुमचे मत काय आहे? तुम्हाला हा अभंग कसा वाटला? खाली कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी किंवा ज्ञानोबा तुकाराम लिहून नक्की कळवा. आणि हो, असेच श्रीमद भगवद्गीतेचे कोट्स, श्रीकृष्ण मोटिवेशन असं जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आमचे हिंदी एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे श्रीकृष्णा मोटिवेट स्टेशन. या चॅनलची लिंक डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण नक्की या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हे ज्ञान स्वतःपुरतं ठेवू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका दिव्य अभंगासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, शरीराचा योग्य वापर करा आणि मुखाने गात राहा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.